नेहमी तुम्ही डाळ तांदूळांच्या इडली खातातच ना, पण चला तुम्ही बाजरीच्या तुम्ही इडली केलेल्या आहेत का? तुम्हाला इथे बाजरीसुद्धा भिजवायची गरज नाही. इन्स्टंट 15 मिनिटात या बाजरीच्या पौष्टिक इडली तयार करणार आहोत आपण. सुपर स्पॉन्जी, खायला तेवढंच छान. ज्यांना बाजरी आवडत नाही ते सुद्धा खातील आणि त्यांच्यासाठी एकदम उत्तम पर्याय आहे.
नमस्कार मंडळी, welcome to my channel. जरी तुम्हाला बाजरी नसेल आवडत तरी पण आपण सुंदर आणि इन्स्टंट बाजरीच्या इडली करणार आहोत. इडली खायची असेल आणि पौष्टिक आणि खास करून आपल्याकडे हिवाळ्यामध्ये थंडीमध्ये जास्त बाजरी खातो आणि खाल्लेसुद्धा पाहिजे. तर बाजरीच्या पिठाच्या आपण आज इडल्या करणार आहोत. ना तुम्हाला बाजरी भिजवायची गरज आहे आधी, ना तुम्हाला त्याच्यामध्ये उडदाची डाळ वापरायची गरज आहे, काहीच नाही. फक्त मस्त फक्त बाजरीचं पीठ घ्यायचं आहे आणि सुंदर अशा इडल्या बनवायला सुरुवात करूया. व तयारी काय करून ठेवायची, पीठ तर तुमच्याकडे किंवा सर्वांच्याच घरामध्ये बाजरीचं पीठ तर असतंच. त्यानंतर दही लागणार आहे आपल्याला एक वाटी. आणि जर तुमचं घरी बनवलेलं दही असेल किंवा मार्केटमधून आणलं असेल, दही ना जास्तही थंड घ्यायचं नाही आहे. कमीत कमी 1 तास म्हणजे करायचे अर्धा पाऊण तास किंवा 15 मिनिटात जर तुम्ही वरती काढून ठेवा. पूर्णपणे थंड दही अजिबात घ्यायचं नाही आहे. चला मग सुरुवात करूया. आता आहे ना आपण इडलीला थोडं पौष्टिक बनवण्यासाठी अजून आणि कलरफुल दिसण्यासाठी थोडेसे मी इथं ग्रीन वाटाणे घेतलेले आहेत. आता तुम्हाला मार्केटमध्ये तरी ग्रीन वाटाणे भेटतीलच. आणि त्यासोबत एक आपण आज गाजरसुद्धा टाकणार आहोत. जेवढे भाज्या असतील ना तेवढंच आपला पदार्थसुद्धा कलरफुल बनेल, टेस्टी बनेल. आणि मी तुम्हाला सांगते, मुलांना खूप जाम आवडतात बरं का ह्या इडली.
बाजरीचं पीठ घेताना आहे ना एखादं मेजरमेंट कप किंवा वाटी घ्या. तुम्हाला आता मी ह्या वाटीने दाखवते. आणि ते एकदम हलकं असताना म्हणून थोडंसं दाबून भरा, थोडंसं व्यवस्थित प्रमाण आपल्याला यायला पाहिजे. आता मोठ्या वाटीमध्ये हे पीठ मी टाकून घेते. इडलीला थोडंसं कुरकुरीत म्हणजे जाळीदार बनवण्यासाठी मी इथं रवा घेतलेला आहे. आता हा जो चमचा आहे ना तेवढेच 4 चमचे मी इथं हा रवा घेतलेला आहे. तुम्हीसुद्धा असंच मेजरमेंट करून एखादी वाटी आणि चमचा घ्या. त्यानंतर आधी सांगितल्याप्रमाणे दही घेतलेलं आहे. ज्या वाटीने आता आपण बाजरीचं पीठ घेतलं ना तेवढीच एक वाटी दही घेतलेलं आहे. आधी तर थोडंसं फेटून घेऊया, म्हणजे हलकी करून घ्यायचं आहे दहीला. त्यानंतर याच्यामध्ये मिक्स करायचं आहे. वाटाणे घेतलेले आहेत सांगितल्याप्रमाणे आणि गाजरचे सुद्धा मी बारीक बारीक चॉप करून घेतलेले होते. तुम्ही शिमला पण टाकू शकता किंवा तुम्हाला हवं तुम्ही ते रंगीबिरंगी शिमला मिरची वापरल्या तरी चालणार आहे. इडलीला अजून छान टेस्टी बनवण्यासाठी काळी मिरीची पूड असते ना ती टाकायची आहे. तिच्याने ह्या इडल्या खूप टेस्टी बनतात आणि बाजरीच्या पिठामध्ये काळी मिरी टाकल्यावरती अजून पदार्थ खमंग होतो. चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ व्यवस्थित अंदाज घेऊन टाकायचं आहे, कारण आपण दहीसुद्धा टाकलेली आहे. इडली बनवताना घशाला कोरडपणा नको जाणवायला म्हणून मी 1 चमचा तेलसुद्धा टाकलेला आहे. आणि परत त्याच वाटीने 1 वाटी पाणी घ्यायचं आहे आणि गुठळ्या न करता व्यवस्थित पीठ इथं मी बॅटर तयार करून घ्यायचं आहे. हे बघा, सेम अशाच पद्धतीचं. आता काही वेळेना बाजरीच्या इडली करताना काही लोक ते ताकामध्ये भिजवून ठेवतात, मग नंतर त्याला 7 ते 8 तास भिजवतात. तुम्हाला ती प्रोसिजर काहीच नाही. आता या बॅटरला मी 10 ते 15 मिनटं झाकून ठेवते. तोपर्यंत इथं मी कढईमध्ये पाणीसुद्धा गरम करायला ठेवलेलं आहे आणि इडली प्लेटला तेल किंवा तूप, बटर तुम्ही काही लावून घ्या. आणि हे बघा, 10 ते 15 मिनटानंतर पीठ छान व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. पिठाचा वाससुद्धा चेंज झालेला आहे व्हेजिटेबल्स आणि दहीमुळे. त्यानंतर हे बॅटर याच्यामध्ये ओतून घेणार आहोत आपण. आणि मी इडलीची प्लेट न वापरता कशी इडली बनवायची ते सुद्धा पुढे दाखवलेलं आहे. त्यानंतर बघा, पाणी एकदम कडक गरम झालेलं आहे. थंड पाण्यामध्ये प्लेट ठेवायची नाही आहे, म्हणून आधीच ही पूर्वतयारी करून ठेवायची. त्यानंतर झाकण लावून याला 12 ते 13 मिनटं स्टीम करून घेतलेलं आहे. आता सुंदर इडलीबरोबर छान चटणी तयार करूया. पुदिना, कोथिंबीर, आलं, मिरची घेतलेलं आहे. थोडंसं साखर आणि मीठ टाकून घेतलेलं आहे. पाणी टाकून याची पेस्ट तयार करून घ्यायची आणि तयार होते आपली तर पुदिन्याची चटणी. सारखं शेंगदाणे खोबऱ्याची चटणी खाऊन खूप कंटाळा आलेला होता, म्हणून ही पुदिन्याची चटणी आता बनवलेली होती. आता यानं तडका पॅन घेतलेला आहे. 1 चमचा तेल टाकून थोडीशी मोहरी टाकून हे बॅटर याच्यामध्ये ओतून घेतलेलं आहे आणि याला झाकून ठेवायचं आहे एक अर्धा मिनटं. अर्धा मिनटानंतर चेक करून बघूया. खालची बाजू जर कुरकुरीत झालेली असेल ना, तर याला हलक्या हाताने त्याचे कडे सर्व मोकळं करून घ्यायचं आहे आणि त्याला पलटून खालची वरची बाजूसुद्धा शिजवून घ्यायची आहे. तुम्ही अशा पद्धतीने सुद्धा हा पदार्थ तयार करू घेऊ शकता. जर तुम्हाला बाजरीच्या पिठाचे लाडू बघायचे असतील तर मला नक्कीच कमेंट करा, मी तीसुद्धा रेसिपी अपलोड करेन. तोपर्यंत इकडं आहे ना इडलीसुद्धा स्टीम झालेली होती. मी चेक करून बघितलं 12 मिनटानंतर. हे बघा, व्यवस्थित ना स्टीम झालेली आहे आणि एकदम सुंदर याला कलरसुद्धा आलेला आहे. आता याला प्लेटला आहे ना पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. थंड झाल्यावरच ही इडली ना स्टीमरमधून बाहेर काढायची आहे आणि एकदा पटकन निघते, अजिबात चिटकत नाही. जर तुम्ही व्यवस्थित पद्धतीने जर केलेलं असेल ना, सर्व मेजरमेंट एकदम छान पद्धतीने बनतात. आणि हे बघा, एकदम जाळी आलेली आहे इडलीना, सुपर स्पंची बनलेल्या आहेत इडली सर्व आणि चवीला नक्कीच डिफरंट लागणार आहे. तुम्हाला वाटेल की बाजरीचं पीठ आहे म्हणून बाजरीच्या पिठाच्या कशा लागतील, अजिबात घाबरायचं काही कारण नाही. हे बघा, किती स्पंची बनलेले आहेत. तुम्हाला मी तोडूनसुद्धा दाखवते किती लेयर्स आलेले आहेत.
कधी कधी तर डाळ आणि तांदूळाच्या इडलीनंसुद्धा इतक्या स्पॉन्ची बनत नाहीत. तुम्हीसुद्धा हा पदार्थ ट्राय करणार मला माहिती आहे. आणि कलर एकदम व्यवस्थित आलेला आहे, जास्त काळपटसुद्धा कलर नाही आहे. त्यानंतर आपण जी दुसऱ्या पद्धतीची इडली तयार करून घेतली होती ना, तीसुद्धा बघा किती त्याच पद्धतीने जाळीदार बनलेली आहे. मला तर ही जास्त खमंग वाटली त्यापेक्षा. अदरवाईज तुमची चॉईस तुम्ही कशा पद्धतीने सुद्धा करू शकता. हे बघा मस्त इडली इथे तयार झालेल्या आहेत. मी खाऊन बघते आता कशा झालेल्या आहेत, कारण व्हिडिओ संपल्यानंतर या इडली माझ्यापर्यंत काही अजिबात येणार नाही आहे, मला माहिती आहे. म्हणून आत्ताच थोडी टेस्ट करून बघितली, एकदम छान बनलेले आहे. अजिबात वाटत नाही की त्या बाजरीच्या पिठापासून बनलेले आहेत, एकदम भारी. तुम्हाला पाहिजे त्या तुम्ही चटणीबरोबर सर्व करा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एक नवीन व्हिडिओसोबत. खा प्या, मस्त राहा. बाय.